कारेगाव तालुका शिरूर येथील अश्विनी जाधव यांना उत्कृष्ट उद्योजका म्हणून MAHARASHTRA भूमी साप्ताहिक यांच्या वतीनं ब्युटी पार्लर आणि त्या संदर्भातील भरीव योगदानासाठी हा पुरस्कार देण्यात आलाय. रांजणगाव तालुका शिरूर येथे MAHARASHTRA भूमी साप्ताहिक यांच्या वतीनं पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. यावेळी भूमाता ब्रिगेड संस्थापिका तृप्ती देसाई यांच्या वतीनं पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यावेळी MAHARASHTRA भूमीचे आनंदा बारवकर, भूमाता ब्रिगेडच्या शिरूर तालुका अध्यक्ष मंगल सासवडे, सामाजिक कार्यकर्त्या मीना गवारे आदी मान्यवर उपस्थित होते. सन्मानपत्र आणि ट्रॉफी देऊन अश्विनी जाधव यांचा सन्मान करण्यात आला.
मी अश्विनी रोहिदास जाधव, मी कारेगाववरून आलेली आहे. मला आज रांजणगाव गणपती इथं पुरस्कार निमित्त बोलवलं होतं आणि आज मला साप्ताहिक MAHARASHTRA भूमी शिरूर तालुका यशस्वी उद्योजिका म्हणून पुरस्कार भेटलेला आहे. मला या पुरस्कार घेण्यास इथपर्यंत येण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागली आणि मी खरंच प्रामाणिकपणे काम केलं आणि मला त्या मेहनतीचे फळ आज भेटले. मला खूप आनंद वाटतोय की आज मी ह्या स्टेजपर्यंत येऊन पुरस्कार घेतला. मी आज खरंच सगळ्यांचे आभारी आहे.
प्रतिनिधी प्रमोद कुतवळ, NTV news Marathi, Shirur, Pune.